नमस्कार, गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य उकडीचे मोदक आज आपण उकड न काढता खूपच मस्त, सुबक, सुंदर आणि खूप जास्त कळीदार असे उकडीचे मोदक बनवणार आहोत आणि तेही रेशनच्या तांदळापासून बनवणार आहोत. मोदक बनवण्या अगोदर आपल्याला सर्वात प्रथम मोदकाचं सारण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती पॅन ठेवून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तूप व्यवस्थित असं वितळल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला ओलं नारळ टाकून घ्यायचे. ओलं नारळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा खवूनसुद्धा घेऊ शकता. मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. नारळाच्या पाठीचं काळं काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला आता तुपामध्ये व्यवस्थित असं ओलं नारळ परतवून घ्यायचं आहे. नारळामधला ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. एक वाटी इथे मी ओलं नारळ घेतलेला आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गुळाचं हे परफेक्ट प्रमाण आहे, तरीही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटात व्यवस्थित असा गूळ वितळला जातो आणि नारळ आणि गूळ व्यवस्थित असं एकजीव होऊन जातं. पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये छान गूळ व्यवस्थित असा वितळलेला आहे आणि व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. खूप आपल्याला कोरडं असं नाही करायचं, अशा पद्धतीचं ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमच इतकी खसखस टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर पाव चमच इतकी विलायची पूड टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला 10 ते 15 सेकंद परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला मोदक बनवण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे मी रेशनच्या तांदळाची पिठी तयार करून घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही आयती पिठीसुद्धा सहज मिळते, ती घेतली तरीही चालतं किंवा आंबेमोहोर तांदळाची घ्या किंवा बासमती तांदळाची घेतली तरीही चालतं. आता ही पिठी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती इथे मी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला अर्धा चम्मच इतकं तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाने खूपच मस्त असं चमक येते मोदकला आणि चवही खूप छान लागते. आता आपण इथे 2 वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्यामुळे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. पाहू शकता आपण दूध आणि पाण्याला व्यवस्थित अशी दणदणून उकळी काढून घेतलेली आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि पातेलं खाली ठेवून घेतलेलं आहे. आता आपण 2 वाटी जी पिठी घेतलेली आहे ती पातेल्यामध्ये टाकूयात. आता आपल्याला एकदाच टाकून द्यायची आहे, हळूहळू असं नाही, एकदाच टाकून द्यायची आहे पूर्णपणे. आणि मग आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स होतं. आपण दूध आणि पाण्याचं आणि पिठी व्यवस्थित असं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे परफेक्ट असं मिक्स होतं. पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची उकड बनवल्यावर खूपच सोप्या पद्धतीने उकड तयार होते, बुडालाही लागत नाही आणि करपण्याचीही भीती राहत नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं यावरती आपल्याला असंच झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपले 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि हे पातेल्यातलं सर्व पीठ आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित असं आपण मळून घेऊयात. आता पीठ आपलं गरम आहे, त्यामुळे मी इथे वाटीने मळून घेणार आहे. आपला हात भाजेल, त्यामुळे मॅशर किंवा वाटी, ग्लास कशाच्या तरी साहाय्याने अगोदर व्यवस्थित असं मळून घ्या. आता आपलं पीठ थोडंफार थंड झालेलं आहे. आपण आता हाताने मळून घेऊयात. 5 ते 10 मिनटं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचे. जेवढं व्यवस्थित आपण पीठ मळू तेवढे छान आपली पारी आणि मोदक तयार होतील. आता यावरती आपण थोडंसं तूप टाकून घेऊया आणि परत एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया. तूप टाकल्याने खूप छान चकाकी येते मोदकला. पहा, इथे व्यवस्थित असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता पीठ बरोबर झालेलं आहे हे कसं समजायचं, तर एक आपण पारी तयार करून घ्यायची. त्या पारीला तडा गेल्या नाही किंवा तुटली नाही की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे असं समजायचं. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी आपली पारी तयार झालेली आहे. आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. आता मोदक बनवण्यासाठी मी इथे तांदळाची कोरडी पिठी घेतलेली आहे. यामुळे आपली पारी खूपच पातळ अशी तयार करता येते आणि हातालाही चिकटत नाही. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपल्याला पेढ्याच्या आकाराचं किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठा पीठ घ्यायचे आणि आपल्याला हातावरतीच व्यवस्थित अशी पारी तयार करून घ्यायची आहे. पारी मी हातावरच तयार करून घेणार आहे, तुम्ही पोळपाटावर लाटूनसुद्धा घेऊ शकता. पहा, इथे मी व्यवस्थित अशी हातावरती पारी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया आणि आता आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. 3 बोटांनी अशा पद्धतीने चिमटी काढून घ्यायची आहे पिठाला आणि खालच्या बाजूनी वरपर्यंत अशा पद्धतीने चिमटा काढत जायचा आहे, म्हणजेच खालून वरपर्यंत अशा पद्धतीने दाबत यायचं आहे आणि मोदकाच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला अशी कळी पाडायची आहे. आता लगेच जवळजवळ अशाच पद्धतीने कळ्या पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. कदाचित मी सांगण्यामध्ये कमी पडत असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित असं निरीक्षण केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच समजून येईल. अशा पद्धतीने कळ्या पाडायच्या. अशाच पद्धतीने आपण एक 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 कळ्या पाडत पूर्ण पारीच्या व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्यात. पाहू शकता किती सुंदर अशा आपण कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला अलगद या सर्व कळ्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि अंगठा आणि पहिलं बोट या चिमटीने आपल्याला व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त झालेलं पीठ काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर असा कळीदार आपला मोदक बनून तयार आहे. आता आपल्याला मोदक वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे चाळण घेतलेली आहे आणि त्यावरती केळीचं पान ठेवून घेते आणि केळीच्या पानाला आपल्याला व्यवस्थित असा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला आता मोदक ठेवून घ्यायचे आहेत. मी इथे चाळणीमध्ये वाफवून घेत आहे. आता आपण काही मोदक साच्याने बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे साचा घेतलेला आहे. साच्याने कसं मोदक बनवायचं तेही आपण पाहूया. साच्याला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे मोदक व्यवस्थित असं पटकन निघेल. आता साच्याच्या साहाय्याने मोदक बनवताना व्यवस्थित असा घट्ट पकडून धरायचा आहे साचा आणि यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे आणि कडेच्या बाजूने आपल्याला पीठ दाबत जायचं आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. पहा, अशा पद्धतीने कडेने दाबून आपल्याला खोलगट भाग तयार करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि साईडला राहिलेलं पीठ आपल्याला यावरती व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे किंवा एक्स्ट्राचं पीठ लागल्यावर सुद्धा आपल्याला वरतून लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला मिटवून घ्यायचं आहे मोदक. आता बाजूला राहिलेलं सगळं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. पहा, आता आपला मोदक किती सुंदर झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. पहा किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता पारी करून कळ्या पाडून मोदक बनवण्यास तुम्हाला अवघड वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही साच्यामध्ये सुद्धा मोदक बनवू शकता. पाहू शकता तुम्ही किती सुरेख असा झालेला आहे आपला मोदक. आपण आता काही मोदक अशाच पद्धतीने साच्याने बनवून घेऊया आणि आपण काही मोदक हातावरती पारी बनवून कळ्या बनवून अशा पद्धतीने बनवूया. पहा, आता इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. कळ्या पाडून 5 मोदक बनवले आहेत आणि साच्याचे 4 असे 9 मोदक मी इथे बनवून घेतलेले आहेत. आपण आता मोदक वाफवून घेऊया. वाफवून घेण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता यावरती आपल्याला मोदक ठेवून घेतलेली चाळण ठेवून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे आणि 10 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे, वाफवून घ्यायचे.
पहा, 10 मिनटं झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि मोदक काढून घेऊयात. पहा, किती सुंदर, सुबक आणि कळीदार असे आपले मोदक बनून तयार आहेत. पहा, किती सुंदर असे आपले कळीदार तर झालेच आहेत, पण कुठे आपल्या मोदकला तडासुद्धा गेली नाही आणि मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. पहा, आपण एक फोडून पाहूया. वाह, खूपच सुंदर. तर मग कशी वाटली आपल्या रेशनच्या तांदळाचे मोदक ही रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशीच एक नवीन आणि छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.